राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षा दोन हजार सतरा अठरा इयत्ता दहावी शालेय क्षमता चाचणी विषय भूगोल प्रश्न क्रमांक छप्पन्न ते सत्तर. विद्यार्थी मित्रो, दोन हजार सतरा अठरामध्ये घेतल्या गेलेल्या राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता दहावी या परीक्षेमध्ये भूगोल विषयातील विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि या व्हिडिओच्या दुसऱ्या भागामध्ये आपण याच प्रश्नांची सविस्तर उत्तरे पाहणार आहोत, ज्याचा उपयोग किंवा फायदा पुढे कोणत्याही स्पर्धा स्पर्धा परीक्षेसाठी बसणाऱ्या किंवा शालेय स्पर्धा परीक्षेसाठी बसणाऱ्या विद्यार्थ्यांना होऊ शकतो. प्रश्न क्रमांक छप्पन्न, खालील आकृतीमधील पर्जन्य छायेचे ठिकाण कोणत्या अक्षराने दर्शवले आहे? पर्याय आहेत एक ए, दोन बी, तीन सी, चार डी. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक चार डी. खालील आकृतीमधील पर्जन्य छायेचे ठिकाण हे डी या अक्षराने दर्शवले आहे. प्रश्न क्रमांक सत्तावन्न, टिंबटिंब हा वजन घटणारा कच्चा माल आहे. पर्याय आहेत एक ऊस, दोन कापूस, तीन लोकर, चार रेशीम. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक एक ऊस. ऊस हा वजन घटणारा कच्चा माल आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, खालील आकृती भारतातील कोणता प्राकृतिक विभाग दर्शविते? पर्याय आहेत एक दक्षिणेकडील पठारी प्रदेश, दोन पश्चिमेकडील मैदानी प्रदेश, तीन उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश, चार पूर्वेकडील किनारी प्रदेश. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश. खालील आकृतीत भारतातील उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश हा प्राकृतिक विभाग दर्शविते.
प्रश्न क्रमांक एकोणसाठ, सुवर्ण चतुष्कोन महामार्ग दिल्ली सोडून किती राज्यांच्या राजधान्यांना जोडतो? पर्याय आहेत एक पाच, दोन सात, तीन सहा, चार आठ. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक सात, सुवर्ण चतुष्कोन महामार्ग दिल्ली सोडून सात राज्यांच्या राजधान्यांना जोडतो. प्रश्न क्रमांक साठ, भारतातील सर्वात मोठा स्वाभाविक विभाग किंवा प्रदेश कोणता? पर्याय आहेत एक उत्तर भारतीय मैदानी प्रदेश, दोन भारतीय पठारी प्रदेश, तीन उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश, चार घाट आणि किनारी मैदानी प्रदेश व बेटे. पर्याय ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन भारतीय पठारी प्रदेश. भारतातील सर्वात मोठा स्वाभाविक विभाग किंवा प्रदेश हा भारतीय पठारी प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक एकसष्ट, आशिया खंडातील सर्वात मोठे कृषी महाविद्यालय. पर्याय आहेत एक हिसार, दोन अंबोला, तीन लुधियाना, चार अमृतसर. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक एक हिसार. आशिया खंडातील सर्वात मोठे कृषी महाविद्यालय हिसार हे आहे. प्रश्न क्रमांक बासष्ट, सोबतच्या नकाशामध्ये गोदावरीचा त्रिभुज प्रदेश कोणत्या अक्षराने दर्शवला आहे? पर्याय आहे एक ए, दोन बी, तीन सी आणि चार डी. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन सी. सोबतच्या नकाशामध्ये गोदावरीचा त्रिभुज प्रदेश सी या अक्षराने दर्शवला आहे.
प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, गंगेच्या मैदानी प्रदेशात नद्या खालीलपैकी कोणते भूरूप तयार करत नाही? पर्याय आहे एक नागमोडी वळणे, दोन नालाकृती सरोवरे, तीन नैसर्गिक बांध आणि चार व्ही आकाराची दरी. पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन नैसर्गिक बांध. गंगेच्या मैदानी प्रदेशात नद्या खालीलपैकी नैसर्गिक बांध हे भूरूप तयार करत नाहीत. प्रश्न क्रमांक चौसष्ट, खालीलपैकी दख्खन पठाराचा कोणता उपविभाग नाही? पर्याय आहेत एक सातपुडा महादेव मैकल रांग, दोन महाराष्ट्र पठार, तीन माळवा पठार आणि चार कर्नाटक पठार. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन माळवा पठार. खालीलपैकी दख्खन पठाराचा माळवा पठार हा उपविभाग नाही. प्रश्न क्रमांक पासष्ट, चुकीचा सहसंबंध असलेला पर्याय ओळखा. वाहनांचा प्रकार, प्रवासी वाहने अंशात्मक मूल्य अठ्ठावन्न, शेकडेवारी सतरा पॉईंट एक. व्यावसायिक वाहने अंशात्मक मूल्य चौदा, शेकडेवारी तीन पॉईंट आठ. तीन चाकी वाहने अंशात्मक मूल्य चौदा, शेकडेवारी तीन पॉईंट आठ. दुचाकी वाहने अंशात्मक मूल्य दोनशे चौऱ्याहत्तर आणि शेकडेवारी आहे शहात्तर पॉईंट एक. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक एक ए. चुकीचा सहसंबंध असलेला पर्याय हा ए प्रवासी वाहने हा आहे. प्रश्न क्रमांक सहासष्ट, खालीलपैकी कोणता मध्यवर्गीय उच्चभूमी प्रदेशाचा उपविभाग नाही? पर्याय आहेत एक माळवा पठार, दोन छोटा नागपूर पठार, तीन विंध्य पर्वतरांग, चार दंडकारण्य. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता.
योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक चार दंडकारण्य. दंडकारण्य हा मध्यवर्गीय उच्चभूमी प्रदेशाचा उपविभाग नाही. प्रश्न क्रमांक सदुसष्ट, योग्य जोडी ओळखा. एक, उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश चिनार. दोन, राजस्थान मैदान ढाक वृक्ष. तीन, दख्खनचे पठार खीप झुडूप. चार, पंजाब हरियाणा मैदान चंदन. योग्य जोडी ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक एक, उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश चिनार. म्हणजेच एक उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश चिनार ही जोडी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अडुसष्ट, चुकीची जोडी ओळखा. आपल्याला प्रश्नामध्ये राज्य आणि त्या राज्याला लाभलेल्या किनारपट्टीचं नाव दिलेलं आहे. एक, कर्नाटक कलंगूट. दोन, केरळ कोवालम. तीन, महाराष्ट्र गुहागर आणि चार, गोवा कोलवा. चुकीची जोडी ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. चुकीची जोडी आहे एक, कर्ण कर्नाटक कलंगूट. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर, पूर्व घाटातील शिखरांचा दक्षिणेकडून उत्तरेकडे योग्य क्रम लिहा. पर्याय दिलेले आहेत चार, त्यातील पहिला एक निमगिरी महेंद्रगिरी नल्लामाला पालकोंडा. दोन, पालकोंडा नल्लामाला महेंद्रगिरी निमगिरी. तीन, नल्लामाला पालकोंडा महेंद्रगिरी निमगिरी. चार, निमगिरी महेंद्रगिरी पालकोंडा नल्लामाला. योग्य क्रम निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता.
योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन, पालकोंडा, नल्लामाला, महेंद्रगिरी, निमगिरी. पूर्व घाटातील शिखरांचा दक्षिणेकडून उत्तरेकडे योग्य क्रम आहे पालकोंडा, नल्लामाला, महेंद्रगिरी, निमगिरी. प्रश्न क्रमांक सत्तर, गंगेच्या मध्य मैदानी प्रदेशात कोणत्या ठिकाणी रेशमी साड्या तयार केल्या जातात? पर्याय आहेत एक गोरखपूर, दोन समस्तीपूर, तीन मिर्झापूर, चार भागलपूर. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक चार भागलपूर. गंगेच्या मध्य मैदानी प्रदेशात भागलपूर या ठिकाणी रेशमी साड्या तयार केल्या जातात. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी गरूड भरारी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा व लाईक करून शेअर करा.